आता आपण कोयनानगरमध्ये आहे. कोयनानगरमध्ये काल रात्रीपासून पावसाने जोरदार अशी सुरुवात केलेली आहे. पाऊस बिलकुल थांबलेला नाही. वारा पाऊस हे चालूच आहे. खूप मुसळधार पाऊस हा रात्रीपासून चालू झाला आहे आणि अजूनही थांबलेला नाही आहे. कंटिन्यू पाऊस पडत आहे. ते अशा प्रकारे जोरदार वाऱ्यासह रात्रभर पाऊस पडत आहे. आपण थेट कोयनानगर बस स्टँडपासून आत्ता लाईव्ह आहे. आणि काका, मला सांगा, का- पाऊस कधीपासून आहे?
अहो, अख्ख्या रातभर पाऊस आहे. लय वारं काय काय वादळ वगैरे लय खूप छान, लय खूप पाऊस आहे राव भाऊ.
आता
आणि आमच्या लोकांच्या गाडीवाल्यांचं पण लय अवघड झालेलं आहे. गाडी झाड पडलंय तिथं कुठं कॉर्नरला.
पावसात काय काळजी घ्यायला पाहिजे लोकांनी?
अहो, काळजी म्हणजे काय, लय गाडी बिटानं वारं काय कसं पण गाड्या येतात वगैरे, काय लय अवघड झालं हो आमचं.
रस्ते खराब आहेत.
रस्ते खराब आहेत, यांची अवस्था बघा.
रस्त्यांची अवस्था बघा.
ठीक आहे.
आणि सर्व.